मित्रांनो, तुमच्या कुंडलीमध्ये पण पितृदोष आहे का? मग घाबरू नका, त्याचा पण उपाय आहे. जगामध्ये असं कुठलीच गोष्ट नाही आहे ज्याचा उपाय नाही आहे. पितृदोष असेल तर घाबरायचं नाही. हे उपाय मी सांगत आहे. हे उपाय केल्याने तुमचा पितृदोष 100% जाणार आणि तुम्हाला जास्त नाही, फक्त थोडंच काही करायचं आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तुमच्या कुंडलीत पितृदोष आहे तर पितृपक्षात नक्की करा हे घरगुती उपाय. धार्मिक मान्यतेनुसार पितृपक्षात श्राद्ध केल्याने पूर्वजांच्या आत्म्यांना तृप्ती मिळते आणि ते त्यांच्या वंशजांना आशीर्वाद देतात. असे म्हटले जाते की जर पूर्वज दुःखी असतील तर व्यक्तीला पितृदोषाचा सामना करावा लागतो. या दोषापासून मुक्त होण्यासाठी आजच्या लेखात आपण पितृदोष दूर करण्याचे उपाय पाहणार आहोत. तर ज्योतिषशास्त्रानुसार जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत पितृदोष असेल तर त्याच्या आयुष्यात अनेक अडथळे येतात. असे म्हटले जाते की पितृदोष हा मागील जन्मात केलेल्या पापाचे परिणाम आहे. ज्योतिषशास्त्रानुसार जेव्हा कुंडलीत सूर्य, गुरु, चंद्र, मंगळ, बुध, शुक्र, शनी इत्यादी राहूशी युती होते किंवा इतर ग्रहाच्या राहूशी युती होते तेव्हा पितृदोष होतो. तथापि पितृदोष दूर करण्यासाठी पितृपक्षाचा काळ खूप चांगला मानला जातो. श्राद्ध पक्षाच्या या काळात घेतलेले काही उपाय जलद परिणाम देतात. त्यासाठी आजच्या लेखात आपण पितृदोष दूर करण्याची कोणते घरगुती उपाय आहेत ते जाणून घेऊयात. तर चला. पिंडदानाचे महत्त्व. पितृपक्षात गया, वाराणसी, उज्जैन किंवा हरिद्वार यासारख्या पवित्र तीर्थस्थळावर पिंडदान केल्याने पितृदोषापासून मुक्ती मिळते. धार्मिक श्रद्धेनुसार पिंडदान केल्याने पूर्वजांना मोक्ष मिळते आणि त्यांचे जीवन आनंदी राहते. काळ्या तिळासोबत तर्पण. पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी पितृपक्षात काळे तीळ, कुश आणि कुशा आणि पाण्याने पितरांना तर्पण अर्पण करावे. असे म्हटले जाते की पितरांचे आत्मे तृप्त होतात आणि त्यांना आशीर्वाद देतात. धार्मिक शास्त्रांमध्ये पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी हा सर्वात सोपा उपाय मानला जातो. श्राद्ध आणि तर्पण. पितृपक्षात श्राद्ध करणे खूप महत्त्वाचे आहे आणि शक्य असल्यास घरी ब्राह्मणांना श्राद्ध करण्यासाठी बोलावे. आणि असे मानले जाते की श्राद्ध केल्याने पूर्वजांच्या आत्मेला तृप्ती मिळते आणि त्यांचे आशीर्वाद मिळते. याशिवाय स्वतः जेवण्यापूर्वी तुमच्या अन्नाचा काही भाग गाय, कुत्रा, कावळा किंवा इतर कोणत्याही पक्ष्यांना द्या. दान धर्म करा. पितृपक्षात अन्न, वस्त्र, तीळ, गूळ आणि दक्षिणा दान करावी. या काळात गायी, कुत्रे, कावळे आणि वासरे यांना अन्न खाऊ घातल्याने पूर्वजन प्रसन्न होतात आणि हे पुण्य थेट पूर्वजांच्या आत्म्यापर्यंत पोहोचते. पिंपळाच्या झाडाची पूजा करा. पिंपळाच्या झाडाचे पूर्वजांचे निवासस्थान मानले जाते. अशा वेळेस पितृपक्षाच्या वेळी दररोज पिंपळाच्या झाडाचे पाणी अर्पण करा. पिंपळाच्या झाडाला आणि त्याची 7 वेळा प्रदक्षिणा करा. या दरम्यान ओम पितृभक्षय नमः या मंत्राचा जाप करा. असे म्हटले जाते की यामुळे पितृदोष कमी होतो. गीता आणि गरुड पुराणाचे पठण. पितृपक्षात धार्मिक शास्त्रांचे पठण करणे खूप पुण्यपूर्ण आणि फायदेशीर मानले जाते. या काळात गीतेचे पठण आणि गरुड पुराण ऐकल्याने पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते आणि जीवनात आनंद आणि सुख समृद्धी येते. तर चला मित्रांनो, जसं तुम्हाला सांगितलं तसं करा, तुमचं जे आहे पितृदोष निघून जाईल. तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नक्की भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.